Chhatrapati शिवाजी महाराज की
Chhatrapati शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
या लहान मुलांना पाहिल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेतली शैक्षणिक सहल नक्कीच आठवली असेल. होय मंडळी, मला सुद्धा माझ्या शाळेतली शैक्षणिक सहल आठवली आणि मी लहान असताना शैक्षणिक सहलीनिमित्तच शिवनेरी किल्ल्याला भेट दिली होती आणि या किल्ल्याचा इतिहास त्याचबरोबर महाराजांच्या जन्माचा इतिहास जाणून घेतला होता आणि आज मोठं झाल्यानंतर पुन्हा एकदा या किल्ल्याला भेट द्यावीशी वाटली. चला तर जाणून घेऊया पुन्हा एकदा हा संपूर्ण इतिहास.
एक सांगू मंडळी, Maharashtra त जन्माला आल्यानंतर तुम्ही कुठेही नाही फिरलात तरी चालेल, पण दोन ठिकाणी नक्की भेट द्या. पहिलं म्हणजे जिथे Chhatrapati शिवाजी महाराजांचा जन्म झाला ती पावनभूमी म्हणजेच शिवनेरी किल्ला, आणि दुसरा म्हणजे जिथे महाराजांचा राज्याभिषेक झाला किंवा जिथे महाराजांचा मृत्यू झाला होता तो म्हणजे श्रीमान Raygad किल्ला. पुण्यापासून 105 किलोमीटरवर junnar हे शहर आहे आणि याच ठिकाणी शिवनेरी किल्ला आहे, जिथे Chhatrapati शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि ही भूमी पावन झाली. ज्यांनी हा किल्ला पाहिला आहे त्यांनी कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि ज्यांनी पाहिला नसेल तर चला
घर बसल्या शिवजन्मभूमीचेच म्हणजेच शिवनेरी किल्ल्याचे व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन नक्की घ्या. नमस्कार मंडळी, मी विजया, तुमचं खूप खूप मनापासून स्वागत माझ्या यूट्यूब चॅनलवर. उगवत्या सूर्यनारायणाचं दर्शन घेऊन आम्ही आमच्या प्रवासाची सुरुवात केली. मंचर शहराच्या जवळच राहत असल्यामुळे इथूनच आम्ही आमच्या प्रवासाची सुरुवात केली आणि मंचरपासून junnar हे शहर फक्त 29 किलोमीटर आहे. मंचर शहराच्या सुरुवातीला श्री Chhatrapati शिवाजी महाराज महाद्वार असं हे प्रवेशद्वार आहे. तुम्ही बघू शकता महाराजांचं स्मारक देखील आहे आणि या स्मारकाला वंदन करून आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाची सुरुवात केली. तुम्ही बघू शकता सकाळच्या या रम्य वातावरणामध्ये निसर्गाचं रूप सुद्धा किती सुंदर खुलून आलेलं आहे. आणि पुढे आता आम्ही आमचा प्रवास सुरू केलेला आहे आणि मंचर नंतर आम्हाला नारायणगाव शहर लागलं आणि या शहराच्या सुद्धा सुरुवातीला तुम्हाला भव्य असं हे प्रवेशद्वार पाहायला मिळेल आणि इथे सुद्धा Chhatrapati शिवाजी महाराजांचं मोठं असं स्मारक आहे. नारायणगाव शहरापासून junnar शहर हे आता फक्त 17 किलोमीटर बाकी आहे आणि आम्ही आमचा प्रवास चालू केला आणि तुम्ही बघू शकता झाडाच्या कमानीमधून जसं काही आपण प्रवास करतोय असं वाटत होतं.
संपूर्ण एका तासाच्या प्रवासानंतर आता आलो आहे Pune जिल्ह्यातील junnar शहरामध्ये. खरं तर नाणेघाटाच्या व्यापारी मार्गावरील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून junnar शहराची पूर्वी ओळख होती, पण गेले 3.5 वर्षामध्ये या शहराची खरी ओळख बनली आहे ती म्हणजे जिथे स्वातंत्र्याचा सूर्य म्हणजेच Maharashtra चे दैवत श्री Chhatrapati शिवाजी महाराजांचा जन्म झाला ते म्हणजे शिवनेरी किल्ला. शिवप्रभूंच्या स्मारकांपासून पुढे 1 ते 2 किलोमीटरच्या अंतरावर शिवनेरी किल्ला आहे. तुमचे स्वतःचे खाजगी वाहन जर असेल तर तुम्ही अगदी गडाच्या पायथ्यापर्यंत जाऊ शकता. गडाच्या पायथ्याशी पोचल्यानंतर सुंदर असा हा नजारा पाहिल्यानंतर साक्षात असं वाटलं निसर्गाने सुद्धा भगवं वस्त्र धारण केलेलं आहे. आणि त्यानंतर गडाच्या पायथ्यापासून बालेकिल्ल्याकडे जाण्याचा प्रवास आम्ही सुरू केला. पण गडावर जाण्याआधी या गडाबद्दलचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं आहे. या गडावर पोहोचण्याआधी एकूण 7 दरवाजांची शृंखला पार करूनच आपण जो बालेकिल्ला किंवा जिथे महाराजांचा जन्म झाला आहे त्या ठिकाणी पोहोचू शकतो. किल्ल्याच्या या वैशिष्ट्यावरून हे लक्षात येतं की गडाची सुरक्षितता किती मजबूत होती. म्हणूनच शहाजी राजांनी छत्रपतींच्या जन्मासाठी शिवनेरी किल्ला निवडला. आता आपण या पायऱ्यांनी वर जाऊयात. जवळपास 50 एक पायऱ्या चढून वर आल्यानंतर गडाचा पहिला दरवाजा लागतो, ज्याला महादरवाजा असं म्हटलं जातं. गडाची खरी सुरुवात या दरवाजापासून होते. सुरुवात करतोय म्हणून वंदन करून मी हा दरवाजा उघडलेला आहे. खूप भक्कम आणि मजबूत आहे. तुम्ही बघू शकता दरवाजाची रचना, सुरक्षिततेसाठी लावलेले ते खिळे, त्याचबरोबर मजबूत असं लाकूड आणि आतमध्ये प्रवेश केल्यानंतर घुमटकार आकाराचं हे बांधकाम आणि त्याचबरोबर साईडला ह्या तुम्हाला देवळ्या सुद्धा दिसतील. याचा नक्की काय वापर असेल तर पहारेकऱ्यांच्या आरामासाठीच्या या देवळ्या आहेत. नाणेघाटाच्या व्यापारी मार्गावर शिवनेरी किल्ला आहे आणि नाणेघाट मार्गे पूर्वी खूप मोठ्या प्रमाणात व्यापार चालायचा. त्यावेळच्या राज्यकर्त्यांकडून या मार्गावर लक्ष ठेवण्याकरता काही किल्ल्यांची निर्मिती केली गेली आणि त्यातला शिवनेरी हा एक किल्ला. मुख्य प्रवेशद्वारापासून आता आपण पुढे निघालो आहोत.
मंडळी, आता आपण गडाच्या दुसऱ्या दरवाजापर्यंत पोहोचलेलो आहोत. हा आहे गडाचा दुसरा दरवाजा, याला गणेश दरवाजा असं म्हटलं जातं. तुम्ही बघू शकता, ही दोन शिल्प तुम्हाला दिसतील.
या शिल्पांना शरभाची शिल्प असं देखील म्हटलं जातं.
आणि हा गडाचा दुसरा दरवाजा आहे. गडाला एकूण 7 दरवाजे आहे. पहिला मुख्य द्वार तर आपण पाहिला आणि आता गडाच्या दुसऱ्या दरवाजापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. पुढे पाहूयात आता नक्की काय पाहायला मिळतं.
गणेश दरवाजा पार करून पुढे आल्यानंतर तिसरा दरवाजा लागतो, तो म्हणजे परवानगी दरवाजा. पण तुम्ही बघू शकता त्याची कमान ढासळलेली आहे आणि त्यावर देखील शरभाची शिल्प तुम्हाला पाहायला मिळतील. परवानगी दरवाजा पार करून आता आपण पुढे निघालो आहोत ते चौथ्या दरवाजाकडे. चौथ्या दरवाजाचं नाव आहे पीर दरवाजा. 200 ते 250 पायऱ्या चढून वर आल्यानंतर तुम्हाला हा पीर दरवाजा लागेल.
आणि या दरवाजाची रचना तुम्ही बघू शकता, घुमटकर आकाराची आहे आणि आतमध्ये सुद्धा गेल्यानंतर तुम्हाला संपूर्ण त्याचं बांधकाम आणि रचना तुम्ही बघू शकता की पूर्ण अशी घुमटकार आहे आणि दोन्ही बाजूला सुद्धा कमानीचा आकार दिलेला आहे.
पुढे जात असताना असंही दिसेल, गडाच्या काही भागामध्ये नव्याने काही काम करण्यात आलं आहे आणि ते गडाच्या सुशोभनीकरणाकरता केलेलं आहे. जिथे बैठक व्यवस्था आहे, त्याचबरोबर काही फुलझाडंही लावलेली आहे आणि त्याच्यावर खूप सुंदर अशी फुलं फुललेली दिसली. आणि तुम्ही बघू शकता झाडांवर त्या झाडाची माहिती समजावी म्हणून त्याची नावं देखील लावलेली होती. आणि त्यानंतर पुढच्या दरवाजाकडे आपण निघालेलो आहोत. तुम्ही बघू शकता एका साईडला ह्या ज्या पायऱ्या दिसतात त्या अगदी दगडातच कोरलेल्या आहे आणि एका बाजूला ज्या पायऱ्या तुम्हाला दिसतील त्या नव्याने बांधलेल्या दिसत आहेत. पण गडाच्या पाचव्या दरवाजापर्यंत पोहोचलेलो आहोत, ज्याला हत्ती दरवाजा असं म्हणतात. हत्तीच्या सोंडेप्रमाणे या दरवाजाकडे जाण्याची रचना आहे, म्हणूनच की काय या दरवाजाला हत्ती दरवाजा असं म्हटलं जातं. भक्कम असं बांधकाम असलेला हा दरवाजा तुम्ही बघू शकता, घुमटकर आकार आहे आणि या दरवाजावरती सुरक्षिततेसाठी हे सुळे असे खिळे लावलेले आहे आणि ते किती टोकदार आहेत ते सुद्धा पाहू शकता. आणि त्याचबरोबर दरवाजाच्या आतमध्ये गेल्यानंतर वरती सुद्धा तुम्हाला असा घुमटकार आकार दिसेल आणि दोन्हीही बाजूला या देवळ्या पाहायला मिळतील. या देवळ्या पहारेकऱ्यांच्या विश्रांतीसाठीच असाव्यात.
हत्ती दरवाजाच्या पुढे आल्यावर आपल्याला दोन मार्ग पाहायला मिळतात. एक मार्ग शिवाई देवी मंदिराकडे जातो तर दुसरा सरळ किल्ल्यावर जातो. लहान असल्यापासून किंवा इतिहासातून आपण एक लोककथा ऐकत आलेलो आहोत की Chhatrapati शिवाजी महाराजांचं नाव मासाहेब Jijau ंनी शिवाई देवीच्या नावावरून ठेवलेलं होतं. चला तर पहिलं आपण आता मंदिराकडे जाऊयात आणि देवीचं दर्शन घेऊन मग बालेकिल्ल्याकडे निघूयात. मंदिराकडे जाण्याआधी पहिला हा एक दरवाजा लागतो. शिवाई देवीचं दर्शन घेऊन मन अगदी प्रसन्न झालं आणि मंडळी तुम्ही सुद्धा माझ्या बरोबर दर्शन नक्कीच घेतलं असेल. आता आपण मंदिराच्या बाहेरच्या परिसरात आलेलो आहोत. शिवाई देवीचं दर्शन घेऊन पुढे आता आपण गडाच्या 6व्या दरवाजापर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत आणि या दरवाजाला मेना दरवाजा असं म्हटलं जातं. तुम्ही बघू शकता दरवाजाचं बांधकाम किती भक्कम आहे. दरवाजाच्या आत आल्यानंतर असं लक्षात आलं की बऱ्यापैकी काही भाग आता थोडासा पडलेला आहे आणि दरवाजाच्या आत गेल्यानंतर दोन्ही साईडला देवळा तर आहेच, पण त्याचबरोबर असा काही भाग आहे जिथून शत्रूवरती लक्ष सुद्धा ठेवलं जाऊ शकतं. तुम्ही बघू शकता.
6 दरवाजे पार करून आपण आता शेवटचा आणि 7वा दरवाजा म्हणजेच कुलूप दरवाजा इथपर्यंत आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत.
मंडळी, शेवटी आपण सातवा जो गडाचा शेवटचा दरवाजा आहे, ज्याला कुलूप दरवाजा असं म्हटलं जातं, तिथे आता आपण पोहोचलेलो आहोत. कुलूप दरवाजा म्हणजे अक्षरशः आपण जेव्हा आपल्या घराच्या सुरक्षिततेसाठी कुलूप लावतो आणि म्हणजे घराच्या आत प्रवेश करायच्या आधी घराला कुलूप लावतो, पण या कुलूप दरवाजापर्यंत पोहोचण्यासाठी आधीचे 6 दरवाजे आपल्याला पार करून यावं लागतं. म्हणजे तुम्ही बघू शकता सुरक्षिततेच्या दृष्टीने किती म्हणजे गोष्टींची रचना केलेली आहे. आणि शेवटी फायनली आपण मुख्य दरवाजा म्हणजेच कुलूप दरवाजा, जो 7वा दरवाजा आहे, तिथे पोहोचलेलो आहोत. तुम्ही याची रचना बघू शकता, भक्कम असा दरवाजा आहे आणि सुरक्षिततेसाठी हे जे खिळे तुम्हाला दिसतात ते लावलेले आहे. आणि हा जुना दरवाजा असून सुद्धा अजून सुद्धा तो तितकाच भक्कम आहे. तुम्ही बघू शकता त्याची रचना. आणि तुम्हाला या दरवाजाच्या मागे दरवाजाला अडकवण्यासाठी सुद्धा हे दिसेल, म्हणजे प्रत्येक गोष्ट खूप विचार करून केलेली आहे.
तर या किल्ल्याची रचना इतर किल्ल्यांपेक्षा फार वेगळी आहे, कारण एकूण 7 दरवाजा पार करून बाले किल्ल्याकडे पोहोचता येतं. बाकी किल्ल्यांमध्ये 1, 2 किंवा 3 दरवाजे असतात. हेच या गडाचं खरं वैशिष्ट्य आहे. आतापर्यंत जितके दरवाजे आपण पाहिले त्या प्रत्येक दरवाजावर शरभाची शिल्प पाहिली. काही ठिकाणी पडझड झाल्यामुळे ती दिसून नाही आली. चला आता आपण किल्ल्यावर म्हणजेच बाले किल्ल्याकडे निघूयात. 7 दरवाजे पार करून आल्यानंतर पुढे आपल्याला लागतो तो म्हणजे अंबरखाना. अंबरखाना म्हणजे नक्की काय ते आता आपण प्रत्यक्षात पाहूयात.
मंडळी, आता आपण अंबरखाना म्हणजेच ज्याला आपण धान्याचं कोठार असं म्हटलं जातो. 15व्या ते 16व्या शतकामध्ये धान्य साठवण्यासाठी अशा प्रकारचे अंबरखाने असायचे आणि हा शिवनेरीवरचा सगळ्यात मोठा अंबरखाना आहे. तुम्ही बघू शकता घुमट आकाराचं आहे ते सगळं असं हे बांधकाम आहे आणि इथे धान्य साठवलं जायचं, त्याला आपण धान्याचं कोठारही असं म्हणतो आणि याला अंबरखाना असं म्हणतात.
अंबरखान्याच्या बाहेरील भागामध्ये काही भागाची पडझड झालेली सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल.
आपण बालेकिल्ल्याकडे म्हणजे Chhatrapati शिवाजी महाराजांचं जे जन्मस्थळ आहे तिकडे निघालेलो आहोत. आणि तेवढ्यात कानावर वाजंत्रीचा आवाज आला आणि असं कळालं की 3 फेब्रुवारीला आम्ही जेव्हा किल्ल्यावर गेलो होतो त्याच वेळी 3 फेब्रुवारी ते 17 फेब्रुवारी पर्यंतची शिवनेरी किल्ला ते Raygad पर्यंतची शोभायात्रा म्हणजेच पदयात्रा निघालेली आहे. आणि समोरून हे छोटे मावळे येताना दिसले.
Chhatrapati शिवाजी महाराज की।
पुढे गेल्यानंतर तुम्हाला हे अशा पद्धतीने पाण्याचे टाके सुद्धा पाहायला मिळतील. यालाच गंगा यमुना टाके असं देखील म्हटलं जातं. आणि शेवटी आता आपण बालेकिल्ल्याजवळ पोहोचलेलो आहोत, म्हणजे जिथे Chhatrapati शिवाजी महाराजांचा जन्म झाला ते जन्मस्थळ आता आपण पाहतो आहे. आणि याच ठिकाणी महाराजांचा जन्म झालेला आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे एक Chhatrapati शिवाजी महाराजांची मूर्ती आणि अगदी त्याच बाजूला पाळणा ठेवलेला आहे आणि या ठिकाणीच महाराजांचा जन्म झालेला आहे. आणि या पावन स्थळाला प्रत्यक्ष पाहिल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा आणि स्फूर्ती जाणवते. तिथून अगदीच बाजूला वर जाण्यासाठी ह्या पायऱ्या आहेत आणि वरती सुद्धा तुम्ही बघू शकता की आपण जाऊ शकतो. आता आपण वर जाऊन पाहूयात की नक्की काय आहे.
ज्यावेळी Shiv Jayanti असते म्हणजेच 19 फेब्रुवारीला इथे खूपच मोठा शिवजन्म उत्सव साजरा केला जातो. हजारोंच्या संख्येने शिवभक्त इथं येत असतात. खरं तर आज Shiv Jayanti नाही, वैशिष्ट्य असं 3 फेब्रुवारीला आम्ही आलेलो आहोत. आजपासून शिवनेरी ते Raygad अशी पदयात्रा निघालेली आहे. आता आपण पाहतोय बदामी टाके. किल्ल्याच्या उत्तरेकडील टोकाजवळ पावसाचे पाणी साठवण्यासाठी बांधलेलं हे घडीव दगडाचे टाके आहे. जमा झालेल्या पाण्याची पातळी पाहण्यासाठी मध्यभागी एक स्तंभ असून त्यात छिद्रे केलेली आहेत. टाक्यात उत्तरेकडील भिंतीत 2 कमानी आहेत. आता आपण गडाच्या शेवटच्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत, जिथे कडेलोट टोक आहे. कडेलोट टोक म्हणजे नक्की काय, तर स्वराज्याच्या विरोधात जो कोणी गद्दारी करेल त्यांना शिक्षा म्हणून कडेलोट केला जायचो. गद्दारांना शिक्षा देण्याची ही एक त्यावेळची पद्धत होती. प्रत्येक किल्ल्यावर अशा प्रकारचा एक कडेलोट असतो, जिथून स्वराज्याच्या विरोधात जो कोणी गद्दारी करेल त्याचा कडेलोट केला जायचा. इथून खालची खोली पाहिल्यानंतर हे लक्षात येतं की कडेलोट केल्यानंतर त्या गद्दाराचं नक्की काय होत असेल. गडावरील प्रत्येक ठिकाण पाहून झाल्यानंतर आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो आणि तितक्यात ही शैक्षणिक सहलीसाठी आलेली मुलं भेटली आणि त्यांच्याबरोबर महाराजांच्या नावाचा जयघोष करत आम्ही आमचा परतीचा प्रवास पुन्हा सुरू केला.
जय भवानी, जय भवानी, Chhatrapati शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
काय मंडळी, कसा वाटला हा संपूर्ण शिवनेरीचा प्रवास? आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांबरोबर शेअर करा. त्याचबरोबर कमेंट्सच्या माध्यमातून शिवरायांचा जयघोष करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.